नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानतर्फे दिवाळीच्या मुहूर्तावरती मानसी पंडित हिच्या वाढदिवसानिमित्त दिवाळी आणि भाऊबीज हा विषय घेऊन घेतलेली काव्य सादरीकरणाची स्पर्धा अतिशय उत्कृष्ट होती. ह्या स्पर्धेमध्ये 66 काव्यप्रेमींनी, साहित्यिकांनी आपला सहभाग नोंदविला. ही काव्यस्पर्धा फक्त काव्यलेखनाची स्पर्धा नव्हती, तर ती सादरीकरणाची सुद्धा काव्यस्पर्धा होती. त्याच्यासाठी 40 गुण वेगळे ठेवलेले होते आणि 60 गुण हे लेखनासाठी होते. त्यामुळे नुसतं काव्यलेखन हा एक भाग नसून ते सादरीकरण करणे हा सुद्धा एक त्याच्यातला महत्त्वाचा भाग होता. काव्य सादरीकरणामध्ये जे अनेक पैलू येतात, त्यामध्ये तुमचं वाचन कसं आहे, तुमचे हावभाव कसे आहेत, एक्सप्रेशन्स कसे आहेत, त्याच्यानंतर तुमचा आवाजातील चढउतार कसा आहे, तुम्ही गाऊन सादर करतात की वाचून सादर करतात, हाही एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि ते व्हिडिओ सर्व यूट्यूबवरती लोड करून वाचकाच्या पसंतीला उतरल्यानंतर त्यांनी जे गुणांकन केलं ते सुद्धा गृहीत धरलं आहे. त्याच्यामुळे तो सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. राहिला भाग काव्यलेखनाचा, परीक्षणासाठी जो होता त्याचं परीक्षण करताना खरंच अतिशय त्याला काय म्हणता येईल की तोलामोलाची स्पर्धा होती. 66पैकी काही मोजक्या कविता किंवा मोजके कवी जर सोडले तर बाकीच्यांनी आपली प्रतिभा खरंच तिथे द्विगुणित केलेली आहे. काव्य लिहिताना, कविता लिहिताना <clears throat> जरी मुक्तछंद हा प्रामुख्याने वापरला गेलेला काव्यप्रकार जरी असला तरी मुक्तछंद म्हणजे अगदीच मुक्त नसावं असं मला वाटतं. कारण मुक्तछंद लिहितानासुद्धा एक लय असते आणि फक्त यमक जुळवून कविता करणं म्हणजे काही मुक्तछंद होत नाही. तर त्याबरोबर लय असणं अत्यंत आवश्यक आहे. मुक्तछंदालाही एक प्रकारची लय असते. जर लिहिणाऱ्यांनी ह्या प्रकाराबरोबरच जर तुम्ही अष्टाक्षरीमध्ये पण काही कविता आलेल्या आहेत, त्यासुद्धा सुंदरच आहे, प्रश्नच नाही. तर अष्टाक्षरी हा जो काव्यप्रकार आहे हा त्याला त्याच्या अंतर्भूतच लय, अष्टाक्षरीमध्ये अंतर्भूतच लय असते, त्यामुळे ती वाचताना सहज, सोपी आणि सुंदर होते आणि वाचताना ती मनाला भावते. त्याचप्रमाणे जर कोणी वृत्तबद्ध लिहित असेल तर वृत्तबद्ध लिहिताना जे लघुगुरूचा क्रम असतो त्याच्यामुळे त्या काव्यप्रकाराला एक प्रकारची गेयता येत असते आणि वाचताना ती अतिशय सोपी, सरळ आणि सुंदर वाटते. त्याच्यामुळे ती लगेच मनाला भावते. त्याच्यामुळे जरी आपण मुक्त छंदात लिहित असलो तरी आपण याची कमीत कमी दक्षता घेतली पाहिजे की कमीत कमी शब्दामध्ये आपण जास्तीत जास्त आशय हा कसा लिहू शकतो आणि ते लिहित असताना ती लयीत आली तर अतिशय बहारदार होईल. ही याची जर काळजी घेतली तर सादर झालेल्या अनेक कविता ह्या अजून उत्कृष्ट होतील. विषय जरी दिवाळी आणि भाऊबीज असला तरी आपल्या ढोबळ मनाने दिवाळी म्हणजे दिवाळीचे जे 4-5 दिवस असतात त्याचं वर्णन करणे किंवा दिवाळीचा आनंद व्यक्त करणे, दिवाळीचे प्रकार व्यक्त करणे, भाऊबीजेचं महत्त्व व्यक्त करणे, हा एक सर्रासपणे सगळ्यांनी जो बहुतेकांनी जो प्रकार हाताळला आहे. मला असं वाटतं की नुसतं दिवाळी आणि भाऊबीज दिली हा विषय दिला म्हणजे मग त्याच विषया त्याच शब्दाभोवती आपला काव्यप्रकार फिरत राहावा. याच्यापेक्षा जर आपण काही हटके विषय जर भाऊबीज आणि दिवाळीला धरूनच त्याच्यामध्ये जर आणलेच तर ते वेगळेपण त्या कवितेचं त्याच्यामध्ये अधोरेखित होईल. जसं की पहिल्यांदा ज्या क्रमवारीत आली होती ती गझल कविता, त्याच्यामध्ये मला नाव आठवत नाही आता, पण पहिले एक नंबरचीच कविता, तर त्यांनी नवीन आता जे सध्या का रूढ झालेला प्रकार आहे, प्रकार जो AI Diwali किंवा ऑनलाईन दिवाळी वगैरे, हा असा असा विषय घेऊन त्यांनी ती कविता ती आपली सादर केली, लिहिली, सादर केली. तर मला वाटतं हे वेगळेपण जे आहे ते वेगळेपण लगेच अधोरेखित होतं आणि समोरच्या वाचनाला म्हणा की किंवा परीक्षकाला म्हणा किंवा कोणालाही ते लगेच भावतं. अगदीच कायमस्वरूपी लिहून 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 गुळगुळीत झालेले जे विषय किंवा जी वाक्य असतात किंवा शब्द असतात, तर ती जर टाळता आली तर ती कविता अधिक सुंदर होऊ शकते असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे ज्या कविता नेहमीच्या विषयाला धरून न राहता आपलं वेगळेपण तिथे सादर करतात किंवा दाखवतात, तर त्या कविता निश्चितच प्रभाव पडून जातात आणि मग ते परीक्षकांवरती त्याचा प्रभाव तर निश्चितच पडतो आणि वाचकांवरती सुद्धा त्या प्रभाव पाडतात आणि त्यांच्या पसंतीला उतरतात. तेव्हा लिहिणाऱ्यांनी ही गोष्ट अतिशय कायमस्वरूपी, नुसती या स्पर्धेसाठी नव्हे तर कायमस्वरूपी कुठल्याही स्पर्धेसाठी लिहिताना विषय कुठला दिलेला आहे याचा अभ्यास केल्यानंतर ह्या विषयामध्ये जनरली लोक कुठल्या काय काय विषयाला किंवा काय आशयाला धरून आपली कविता लिहितील.
याचा पहिल्यांदा अभ्यास करायचा. आणि मग जनरली जर पब्लिक ह्याच आशयाने लिहिणार असेल तर आपण परत त्याच आशयाने कविता लिहिण्यामध्ये काही अर्थ नाही. तर ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही नवीन विषय आशय मांडू शकतो का, याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि तो विचार करताना पहिल्यांदा फक्त एक लक्षात ठेवा की दिवाळी आणि भाऊबीज दिलेली, याच्यामध्ये काय काय येऊ शकतं असे त्याचे मुद्दे जर आपण लिहिलेत 1 2 3 4, तर पहिले 3-4 जे मुद्दे आपल्या डोळ्यासमोर येतील कविता लिहिताना, तर पहिल्यांदा त्याच्यावरती फुली मारा, म्हणजे ते खूप कॉमन आहेत. तर त्याच्यानंतर जे येणारे आपल्या आशय विषयाचे डोक्यात आपल्या येणारे जे विषय आहेत तर त्याच्यावरती विचार करा आणि त्या विषयाला धरून मग पुढे आपलं काव्य जर आपण लिहिलं तर ती कविता निश्चितच बहारदार आणि सर्वसमावेशक आणि आपलं वेगळेपण जपेल. वेगळेपण जपणारे कविता कुठल्याही क्षेत्रामध्ये जे आपलं वेगळेपण जपतात ते त्यांना काही वेगळं करण्याची गरज भासत नाही. त्यांचं वेगळेपण ते आपोआप आपल्या कलाकृतीतून सिद्ध होतं. त्याच्यामुळे आपली कविता लिहिताना इतरांपेक्षा काहीतरी वेगळी असेल, विषयाला धरूनच असेल, पण काहीतरी वेगळेपण त्याच्यात असेल, काही वेगळं सांगण्याचा प्रयत्न आपण केला आहे, हे जर वाचकाला आणि प्रेक्षकाला जर समजलं तर त्याचा निश्चितच चांगला परिणाम होईल. तर मला <clears throat> सर्व स्पर्धकांना अशी विनंती आहे की कुठलीही कविता कुठल्याही विषयावरती कुठल्याही स्पर्धेसाठी लिहित असताना आपण आपली कविता ही इतरांपेक्षा वेगळी कशी असू शकेल, काय वेगळंपण आपलं त्या कवितेत असेल, याच्यावरती जर आपण फोकस केला, याच्यावरती जर आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर आपली कविता उत्कृष्ट होईल. जरीही तिला स्पर्धेमध्ये परत पारितोषिक मिळो न मिळो तो भाग नंतरचा आहे, पण आपली कविता ही उत्कृष्टच होईल याची मला मनोमन खात्री आहे. तर सर्व स्पर्धकांना याच्या पुढील स्पर्धेसाठी किंवा याच्या पुढे कविता लिहित असताना हा या विषयाचं तुम्ही निश्चित अभ्यास करा आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल हे मी मनपूर्वक सांगतो. सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना, ते विजयी असो नाही तर नसो, पण त्यांना स्पर्धेत सहभागी झाले म्हणून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा त्यांना पुढील काव्यलेखनासाठी. त्याचप्रमाणे मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानचे निखिल कोलते असेल, मानसी पंडित असेल, राजन मोहन असेल, हे जे बाकीची मंडळी आहे या सर्वांनी ही अपार कष्ट घेऊन ही स्पर्धा आयोजित केली, याच्यासाठी त्यांचे सर्व सुद्धा मनपूर्वक अभिनंदन, शुभेच्छा. आणि मला परीक्षक म्हणून ही काव्यस्पर्धा तपासण्यासाठी मला त्यांनी पाचारण केलं, ही संधी मला त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी सुद्धा त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.